पाऊस, ओ पाऊस कुठे आहे? छत्री उघडी ठेवली होती. चला आता मी शेजारी निघाले
माईंकडे, माई रेवाळे.
माईंकडे, रेवाळे, रेवाळे, कारण त्यांच्याकडे ना ते गणपतीच्या अगोदर ना पारायण असतं, ग्रंथ वाचन.
पारायणची हां, त्या समाप्ती आहे.
तर आज त्यांची समाप्ती आहे आणि मग त्यांच्याकडे आज भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे, प्रसादाचा.
प्रसादाचा. हां.
तर त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे. तर मी थोडंसं आता त्यांना जेवणासाठी थोडंसं हातभार करायला चालले.
आणि
तर Kokan Pulse संध्याकाळी स्वागत आहे. तर चला आपण जाऊया.
पाऊस पण चालू झाला आहे इथे, थोडा थोडा पाऊस पडतोय.
मी घेतली आहे. अनुष्का क्लासला गेली होती. हे पियूची आई आहे ना, पियूची आई, पियूची आई,
कुणाला?
अनुष्काची मम्मा,
केडीला, केडीला मैत्रिणीला,
हे मावशी आहे.
मैत्रिणीला.
हो, ताकद लागते ना भरपूर.
ताकद लागते बघितही नाही काय काय ना.
मावशी कधी आली मुंबईहून?
मग दीड महिना व्हायला.
1.5 महिना. नातवाकडे जाऊन आले, नातवाकडे.
चलो मग लागला नाही ना.
गॅस गॅस
कमी करा.
आणि जायचं का नाही काय करा.
मला नाही जमत पहिला. अगं मी लांब केलं.
दगड लाव. एक्सपर्ट आले आपल्या.
मग तू तुलाच सांगते. नाही म्हणजे आला की
हा.
आल्याची पेस्ट टाकलेली आहे त्याच्यात. बस ना. हो, डाळ झाली काय टाकून टाका सगळ्या.
डाळ झाली का? दाखव उघडून. हे बघा डाळ, कोथिंबीर ना
हा, नाही ही कोथिंबीर
टाकली का? नाही टाकली.
कोथिंबीर झाली टाकून.
नाही नाही, ते आलं.
ती ना आता राहू दे, तर झाली ती सगळं तयार झाली ती.
लाल नाही काय?
हा कुठला तुम्ही घरी बनवला ना मसाला? हा मालवणी मसाला माईने बनवला ना घरी? तर आता पुरणपोळ्या करूया आपण. मला पण द्या काहीतरी करायला.
काय करायचं आता?
पुरणपोळ्याचा
तुम्ही चांगल्या करता पुरणपोळी, आमच्यापेक्षा भारी करता. या.
कधी खाल्ला तुम्ही?
खाल्ली नाही पण सांगते.
हो, पण ते केल्या ना की खूप होतात. आता काय आमच्याकडे गोडाचं नाही ना काहीच,
नाही ना.
आता मी बनवायची आणि बनवले की अशा खूप व्हायच्या. हा एवढा थर
खायलाच कोण नाही मग.
खायला तर मी एकटीच खाणार आता.
ते आता भाऊ नाही.
ही घे, हीच घे, ही काय ह्याच्यावर ठेव आणि ही परत उचल आणि त्या प्रसादीवर ठेव.
हे बघा माई आमच्या. हे वाटाणे ना उकडलेले. तर आपल्या बाई नाटत आहेत. हा बघा छान मंगळसूत्र घातलंय मस्तपैकी. हे बघा.
ए त्यांना दे.
तयारी करताना म्हणजे नव्हे करण्यापासूनच सर्व फोटो.
आणि हे त्यांच्या आहो आहेत. हा दाखवते त्यांना, म्हटलं यांची पूजा आहे. पुरणपोळ्या एकदम फर्स्ट क्लास.
हो ना.
हो, ह्या कोण इथून कोण आणताय तुम्हाला? तिकडून आणताय?
हो, तिकडून.
हां, चांगलं चांगलं भाजते.
फुलतंय. मगाचे नव्हते येऊ.
तिथे तिकडे बस झाला काय?
हां, तिकडच्या काहीतरी वेगळ्या झाल्या. बघा मस्त पिऊ आहे ही.
हाय.
आमच्याकडे जे रंजन भाऊ येतात ना त्यांची लेक आहे. मिरच्या कशाला या?
तळायला.
अगं ते कढई तरी त्या मिरच्या टाकायच्या ना.
हो, तुमचं ते पद्धत आहे ना तिखट आहे.
हो. हो. काढले पापड.
नाही, कढईच्या ह्याच्यात झाला असता काल्या कढई.
भाजले काय गं उशिया?
हो, भाजले ना. एक थोडा करपला.
करा अशी फिरवा.
एकदम हो करपून झाले.
मिरच्या घालताय ना? त्याच्यात घालणार?
तव्यात घालते.
नमस्कार. ओम मसूरकर बाई.
नमस्कार. काय तुम्ही हाक मारते सकाळी, तुम्ही पानं डोक्यावर घेऊन पुढे पुढे पुढे.
कधी?
सकाळी.
माझ्या लक्षातच नाही. मला आवाज आला असता तर उभा राहिला असता.
मी म्हटलं पानं म्हटलं घेऊन चाललेत.
मग आवाज नाही आला म्हटलं तर मी बोलू कसा तुम्हाला?
हे पापड ह्याच्यावर ठेवा.
हा,
खरं मी म्हटलं अरे बाबा, ते तोपर्यंत तुम्ही पुढे गेलेलात.
नाही, मग माझ्या लक्षात नाही. मी बोलू आता तुम्ही आली.
का नाही ते मला माहित नाही. आता मगाशी बसून तर इथे घेतलं ना,
दिला नाही दुसरा
हां, ते सकाळी आले, मी रात्री.
तेव्हा विचारला आली कधी, तर का दुपारी. दोघाव काही एकटंच, तर का नाही दोघाव आले.
मग टाकून दे.
जरा पळाय नको तो.
तर ही मिरचीच आपली रेसिपी.
म्हणजे हा हरा कधी आणलेला त्याचा भाव.
इथं पापड भरतायत पिशवीत. हां, एक राहिला ना, अजून एक करूया.
पाय पुसून बस.
ह्याला मस्तपैकी आता खोबरेल तेल लावायचा आणि खायचं जेवताना. माझी आई ना माहेरून असे पापड घेऊन यायची, माझी आजी बनवून द्यायची पापड, सगळं ते साटं आंब्याची वगैरे, आणि आणि ते खारातल्या मिरच्या आणि असे लाल लाल पापड. म्हणून आमच्याकडे कसं ते पेज पेज करायचो आम्ही, पेजेबरोबर पापड,
हा का?
पेज, तांदळाची पेज.
पेजावर पापड खायचं.
हां, आणि ते पेज कसली माहिती का, उकड्या तांदळाची.
ए, इथं कपडा आहे खरा. तेल सांडा
तुझ्या पाठी नाही वर दिसत का बघ, पाठी
वर
बत्ती लावून जरा.
ह्याच्यात भरा जरा पापड. ही आपली आता शेवटची रेसिपी आहे. ह्या मिरच्या आहेत कापून अशा तव्यावर परतणार.
मोहरी टाकायची म्हणा त्याच्यात, मोहरीची डाळ टाकायची त्याच्यात.
हां, मोहरीची डाळ टाकणार. अच्छा, हे बघा, ही मोहरीची डाळ वाटते रुपाली वहिनी.
चालेल जायचा.
आता ही मोहरीची डाळ म्हणजे ही कूट आहे मोहरीचं, ते आता ह्याच्यात घालणार.
ए पंडिताई, ए पंडिताई,
चल मग आणते इकडं.
आता वरून थोडंसं तेल घालणार.
पाऊस आलाय.
तो आजचा आपला मेनू आहे डाळ भात, पुरणपोळ्या, वाटाणा बटाटा उसळ
सगळं सांगा उसळ मिरची.
आणि मिरची स्पेशल. आणि त्याशिवाय सॅलड पण असेल ना, सॅलड यांच्या अहो रुपाली वहिनीच्या अहो आहे, आमच्या घराचे केअरटेकर.
हो.
आमचं घर यांच्या स्वाधीन असतं जेव्हा आम्ही नसतो तेव्हा.
मीठ बीठ नाही,
बत्ती लावायला.
मीठ घातलं आधीच होतं लावलेलं,
नाही, मीठ लावलेला.
आता लावणार.
तर काय
मीठ टाकायचं आता, मीठ, हळद, मोहरी, साखर.
हां, साखर पण आणि मग लिंबू.
लिंबू असला तर.
हां, मग मस्त लागेल, आंबट गोड, आंबट तिखट असेल ना माईकडे.
फडका आणि चल.
ए माई, परत झाडू मारावं लागणार.
फडका कुठे टाकला पाण्यात?
असं असं चुलीवर टाकलं तर. हळद, रुपाली वहिनी हळद टाकते आता.
बस.
हळद आणि साखर आणि ही मोहरी आहे वाटलेली. हा आयटम आम्हाला नवीन आहे तुमचा, मिरचीचा आयटम नवीन आहे.
एवढा काय होय ना? चांगलं आहे.
ही मिरची पुरेल काय?
अर्धा ते टोपात हलवून ठेवायचा, तो काय गॅसवरचा टोप आहे.
एक एक घालायची सगळ्यांना. मी
बाई आल्या मुंबईला.
अनुप आलाय?
हो, अनुप आहे.
कधी आला?
अनुप आता महिना होईल.
आला इकडे तो? झालं त्याचं? अरे वा, मोठी पार्टी पाहिजे तुमच्याकडून आता.
हो, पगार झाला की मोठी पार्टी घेतो.
हा मग काय.
ड्युटीला आहे.
ए माई, लिंबू नाही आहे? लिंबू ह्याला मिरचीला झाडाचे संपले. हो, साखर आणायला गेले ना.
हो, साखर आणतात, थांबा जरा.
व्हिडिओ खूप मोठा होणार. आता साखर घातली थोडी, चवीला साखर. लिंबू पण पिळतात, पण आता लिंबू नाही आहे. चला, झाली घातलं सुद्धा यायचं. आता आपल्या देवासाठी आहे नैवेद्य, तुपाचा नैवेद्य, तूप लावलेला पुरणपोळी.
आता आरतीकडे म्हणताना बघायला लागतं याला इकडे तिकडे.
हा कोण कोण म्हणतो, नाहीतर त्यांचं सलग सुरूच असायचं ते.
आहे. हे मोठ्या आदराने व भक्तीने वाचावे व श्रवण करावे. नास्तिक, शठ, मूढ, श्रद्धाहीन, पाखंडी यांना चुकूनही हे वाचण्यास देऊ नये. त्यांना याचा उपदेशही करू नये. हे पुराण एक वेळ श्रवण केल्याने सारे पाप भस्म होते. भक्तिहीन भक्तियुक्त होतात. भक्तास समृद्धी प्राप्त होते. 2 वेळा श्रवण केल्याने उत्तम भक्ती आणि 3 वेळा श्रवण केल्याने मुक्ती सुलभ होते. म्हणून मुमुक्षुने वारंवार हे पुराण श्रवण करावे. प्राचीन काळी राजे, ब्राह्मण, श्रेष्ठ वैश्य, जगदंबा पार्वती व जगतपिता सदाशिव या पुराणाचे वाचन श्रवण करणाऱ्यांचे सदा भले करतात, कल्याण करत. शिवपुराण येथे पूर्ण झाले. शिवमहिमा अगाध आहे, शिवलीला अनंत आहे.
अच्छा, खीर पण आहे
हो.
तांदळाची, शेवयाची,
नाही नाही, तांदळाची.
तांदळाची खीर आपली बनणार आहे. असे ड्रायफ्रूट घातलेत आणि गूळ, गूळ आहे ना,
गुळ, वेलची, काजूच्या बिया,
काजू आणि हां काजू बदाम.
काजू बदाम.
विवाहे च प्रवेशे नगरे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके शिव गौरी देवताभ्यं नमः. अनया पूजया श्री शिव गौरी देवता प्रियतान्न मम. तथा शिवपुराण ग्रंथ देवताभ्यं नमः प्रियतान्न मम. अथ आरतीं कुर्यात्. आरती करायची. श्रीराम.
ते ग्रंथाची पूजा करताना कोणतं काय म्हणालात तुम्ही?
शिवमहिमा स्तोत्र.
अच्छा, ते
ते 5 मंत्र म्हटले त्यातले. ते काही 16 का 17 मंत्र आहेत त्याचे, म्हणजे 4 ओळीचा एक मंत्र, असे 16 का 17 मंत्र आहेत.
हां. पण शंकराची आहे म्हणून आता, पण दुसऱ्या देवाची असेल तर दुसरं करा.
हो हो हो. विष्णूचं असतं तर आपण पुरुष सूक्त म्हणतो, गणपतीचं असतं तर अथर्व शीर्ष म्हणतो, देवीचं असेल तर श्रीसूक्त म्हणतो.
हां.
आणि जेव्हा पिंडीचं आपण प्रत्यक्ष अभिषेक करतो त्यावेळेस रुद्राचा अभिषेक करावा लागतो. रुद्र किंवा शिवमहिमा स्तोत्र.
रुद्र म्हणजे?
रुद्र म्हणजे तो 11 अध्यायी रुद्र आहे. म्हणजे त्याची सुरुवात म्हणजे यजुर्वेद आणि ऋग्वेद याच्याप्रमाणे थोडं थोडं वेगळं आहे, पण
हां हां, ओके ओके.
फळच बनवू का नैवेद्याची?
शेवटी आहे तो एकच आहे. म्हणजे ते सुरुवात करताना हरे ओम गणानांतवा गणपते हवामहे प्रियाणां त्वा प्रियापते.
हो, तर ते आरती झाली की बनवा. आरती सुरू आहे तेव्हा बनवा.
11 अध्याय, 18 अध्याय आणि 18 अध्यायी तो रुद्र आहे.
म्हणजे तो तुमचा सूर जातो तो रुद्राचा होतो का?
हो हो.
हां हां.
तर दुसरा अध्याय तो पुरुष सुक्ताचा आहे, त्यातला दुसरा अध्याय म्हणजे सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपाद सभूमिं सर्वतः दशांगुलं पुरुष एवेदगुं सर्वांजतभूतं यच भाव्यं ऊताम्रे तत्वशेषानो जदन्ने नातिरोहति. हा दुसरा अध्याय. असे एकूण 18 अध्याय तिचे. ते 18 अध्याय पहिल्यांदा सगळे पूर्ण म्हणायचे, नंतर एकाच अध्याय असतो, मला वाटतंय नववा का कोणता तरी एक अध्याय आहे, तिचे काय पूर्ण म्हणजे 11 वेळा तो म्हणायचा आणि पुन्हा पहिल्यापासून शेवटपर्यंत म्हणायचा, तो रुद्राभिषेक होतो. म्हणजे ज्याला आपण लघुरुद्र वगैरे म्हणतो, महारुद्र, लघुरुद्र, शतरुद्र, हे जे विधी आहेत त्या विधीमध्ये रुद्राचा अभिषेक केला जातो महादेवाला.
हां. एक तासाच्या वर जाईल ते पूर्ण रुद्राचं हे केलं की.
किमान 2.5 ते 3 तास जातात,
ते आहे ना, आहे ना बोन
अरे बापरे.
इतका सोपा विषय नाही.
पीठ पीठ लावायला ना.
नाही, आता तसं शंकराला तशी पिंडीची पूजा असते, पण आता आपण ग्रंथ आज महत्वाचा मुख्य देव कोणता, तर ग्रंथपूजा आहे.
तसं शंकराचं कसं करता? हां हां. ग्रंथपूजा.
म्हणून आपण प्रत्यक्ष ग्रंथाची पूजा करायची. म्हणजे ते कोणता आहे ग्रंथ पूजा करायची, म्हणजे नुसतं शिंपडायचं पाणी वगैरे, कारण ते कागदाशी संबंधित असल्यामुळं फार मोठी पूजा करता येत नाही आपल्याला. आवाहनार्थे आसनार्थे अक्षतां समर्पयामि. आश्च मनोरथाः शिवपुराण ग्रंथ देवताभ्यो नमः. नारिकेलफलं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि.
आहे केळीच्या पानावर जेवण आहे.
अरे वा.
आमचा घ्या.
हां,
हा, बाहेर गावी पाठवायचं, इथे नाही. थांब अमोल.
चालेल चालेल.
चला चला.
अरे बाप रे, मुंबईकर. हाय शपथ. कसं चाललंय कॉलेज? कसं चाललंय? हा, कुठलं नाव? नाव काय म्हणा? Mother Teresa.
1, 2, 3, 4, 5.
नंतर का त्या यांच्या जाधवांच्या बरोबर बसायचं ना?
हे माझं जेवण आहे, हे आईचं जेवण.
इकडे दे.
दिव्या बघा जेवते. मस्त पानावर जेवण आहे आज, भारतीय बैठक.
लाईनीने मस्त सगळीकडे.
बाय. मी पण जेवायला बसते. चला, भेटू पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये.
तू जेवायला बसायचं ना?
बाय.